पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमधून पूजा मोरेंना माघार घ्यावी लागली. काय झालंय पूजा मोरेंचं आणि धनंजय जाधवांचं? लगा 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 आणि मला बघा. अरे तुम्ही पक्ष किती बदलताय, वर्षाला एक पक्ष. आता काल परवा बीजेपीच्या कमळावरती निवडणूक लढायला या पूजा मोरे चालल्या. आठवा पक्ष आता या पूजा मोरेंचा होता. सगळे पक्ष त्यांचे फिरून झाले. हाय काँग्रेस झाली, शिवसेना झाली, शेतकरी संघटना झाली, तो स्वराज्य पक्ष झाला, संभाजी ब्रिगेड झाली आणि आता भाजपच्या कमळावर निवडणूक लढवायला निघाल्या. पहिल्यांदा ओबीसी मधून यांना पुण्यामध्ये तिकीट पाहिजे होतं, ओबीसी मधून नाही मिळालं, भाजपच्या कमळावर निवडणूक लढायला चालल्या. अहो सोशल मीडिया एवढा सजग आहे पूजाताई, सगळं तुम्हालाच कळतंय आणि राजकारण म्हणजे फक्त तुम्हीच करायचा मक्ता घेतलाय. अहो इथं सर्वसामान्य जनता आहे आणि तुम्ही काय काय वक्तव्य केली, तुम्ही काय काय बोलला हे महाराष्ट्रातली जनता विसरलेली नाही. आणि तुमचा पती जो धनंजय जाधव, जो भुजबळ साहेबांच्या गाडीवरती दगड घेऊन मारायला गेला होता. अरे आम्ही या व्यवस्थेमध्ये पन्नास साठ टक्के आहोत. तुम्ही ओबीसी मधून काय, तुम्ही ओपन मधून काय कमळावर लढायला गेला, तुम्ही लढायला पाहिजे होतं. तुम्ही युद्ध